आणि या आंब्याचं झाड आहे ना मी लावलेलं, त्याला ह्या वर्षी पहिल्यांदा फळं आलीत, म्हणजे पहिल्यांदा मोहर आला आहे. त्यानंतर हा छोटा कलमी आंबा आहे बघा, तो पण मीच लावलेला, त्याला गेल्या वर्षी लागलेले, पण यंदा पण थोडा थोडा मूर आला आहे. तिकडे काजूची झाडंही दिसतात बघा, हे सर्व मी लावलेले बघा, दहावीत असताना लावलेलो, त्यांना बऱ्यापैकी काजू लागतात. इकडे नारळीचं झाड आहे, ते मी नाही लावलं, माझ्या भावाने लावलेलं. तर आता आहे ना आपल्याला या कडण्या घेऊन जायचं आहे आणि कडण्या घेऊन जाणार आणि तिकडं ऊसाकडे जाणार आणि जरा ते मोके मारायचे आहेत, ते जरा मोके मारून येतो. तर आमच्या इकडे ऊस लावला आहे, जास्त काय ना आमचा, पण थोडाफार आहे तो, पण आता जंगली प्राण्यांपासून जरा रक्षण करण्यासाठी म्हणून ऊस त्या मोके मारायचे आहेत. मी आता घेऊन जाणार. मंडळींनो तिकडं बघा शेतीचं काम चालू आहे ना, मक्याची शेती करायलेत. आता ही मक्याची शेती आहे ना ती गोराढोरांना ना खाण्यासाठी म्हणून करतात. या साईडला मका लावला बघा, या साईडला उगला आहे. ते बघा सर्वांनी ना आता जंगली प्राण्यांसाठी वाचण्यासाठी ना असे बुजगावणीसारखे लावले, कोणी पेपर आणून लावले आहेत, कोणी खोळा लावल्या. आणि आता इकडे ना एरवी इकडे सगळा ऊस असतोय, पण आता हा सगळा ऊस तोडून झालाय. आणि इकडे अजित त्यांच्यानी ना, अजित गावडे माझा मित्र, तर त्याने इकडं मका पेरलाय त्यांच्या गुराढोरांसाठी, म्हणजे दूध पण चांगलं येतंय मका घातलं तर. आणि हे आमचं ऊसाचं शेत आहे, तिकडं पाणी लावायला चालू आहे. तर परशुरामांची उट्या मोटर आहे ती, आणि तिथूनच सर्वजण पाणी घेतात त्या मोटरीचं. आणि ते बघा तिकडं तो खोपाट दिसतोय बघा, तिथं आहे ना संध्याकाळचं राखण करायला कोणतरी येतंय. आणि तुम्ही बघा दूरवर तुम्हाला सगळं दिसतंय बघा, ती सगळी बुजगावणी लावली आहेत, जेणेकरून जंगली प्राण्यांपासून थोडं तरी घाबरतील. पण जंगली प्राणी पण आजकाल चालाक झालेत आणि जंगली प्राणी चालाक झाल्यामुळे ना नुकसान भरपूर करतात. तर आम्ही पण आता हे मोके मारून घेणार, जसं यांनी हे बघा, जसं यांनी आता मोके मारले तसे आपल्याला मोके मारायचे.
उकल उकल. तर मंडळींनो, आता बऱ्यापैकी माझे मोके बिके सगळं लावून झालंय. आता साईडला ना पाणी लावायचं काम चालू आहे. तर ज्योतिबाची आई आहे ना शेतात पाणी लावते. तर आमच्या गावाकडच्या महिला पण देखील बघा शेतात कशा राबतात बघा. हे बघा इकडं पाणी लावायला चालू आहे. तिकडं मोटरचे मालक तिकडं झाडाच्या सावलीत बसलेत, म्हणजे पाचवा ही करतात. काय पाणी लावतेस काय? मोके मारले की टोपी बरी दिल्या नाही की ज्योत्यान तुला? होय काय? हे तिघा बिन कामाचे आहेत, यांना फुकट बी पगार रोखून ठेवू नका, लक्षात ठेवा, चेहरे लक्षात ठेवा यांच्या. <laughs> नाही मंडळींनो, पोरं खूप कामाचे आहेत, मला खूप मदत करतात. मंडळींनो, मोके वगैरे मारून आलो, आंघोळ वगैरे केली, थोडं फ्रेश झालो आता. आणि त्या दिवशी मम्मींना हे घातलेले बघा नेरडाच्या पोपल्या, तर त्यांच्या पोपल्या बघा कशा कडकडीत झाल्या. या पोपल्या आहेत ना मस्त लागतात खायला, गेलात ना एक नंबर लागतंय. बाकी आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच असणार आहे. चॅनल आपल्या सबस्क्राईब करा बस.